नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी थोड्याच वेळापूर्वी राष्ट्राला संबोधून केलेल्या भाषणाचा मतितार्थ जर असेल तर तो म्हणजे उद्यापासनं सुरू होणाऱ्या नवरात्री, दसरा, दिवाळी या सर्व सणांना, त्याच्यानंतर गुरु नानक जयंती, नाताळ हा सगळा सणांचा हंगाम सुरू होत आहे आणि या सणांच्या हंगामामध्ये जास्तीत जास्त खरेदी करा, जास्तीत जास्त भारतीय उत्पादनांची खरेदी करा आणि जास्तीत जास्त लघु, सूक्ष्म आणि मध्यम उद्योगांनी निर्मिलेल्या गोष्टींची खरेदी करा. उद्यापासनं नवीन जी एस टी दर प्रणाली लागू होणार आहे. अनेक जीवनावश्यक वस्तूंवरती पूर्वी पाच टक्के जी एस टी द्यावा लागत होता, त्या आता करमुक्त करण्यात आलेल्या आहेत. अनेक वस्तूंवर अठरा टक्के किंवा बारा टक्के कर होता, तो आता पाच टक्के करण्यात आलेला आहे. फक्त अति विलासी गोष्टी, विलासी त्याच्यावर चाळीस टक्के कर कायम आहे, बाकी नाहीतर पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोनच स्लॅब जी एस टीचे असणार आहेत. याचबरोबर यावर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये मध्यमवर्गीयांना आयकरामध्ये किंवा इन्कम टॅक्समध्ये मोठ्या प्रमाणावर सवलती देण्यात आलेल्या आहेत. या सवलतींचा एकूण आकडा जर विचार करायला गेलं तर अडीच लाख कोटी रुपयांच्या घरात आहे. आणि आता हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य ठरतं की या अडीच लाख कोटी रुपयांचा वापर शक्यतो देशांतर्गत खर्चासाठी करून भारताच्या अर्थव्यवस्थेला बळ देणं, भारताच्या अर्थव्यवस्थेला नवीन भरारी घ्यायला मदत करणं, हे सगळं तुमच्या आमच्या हातात आहे. सध्याची परिस्थिती अतिशय आव्हानात्मक आहे. काल मी एच वन बी व्हिसाबद्दल व्हिडिओ केला होता. मला वाटलं होतं की आपली काही मोठी चूक झाली का, कारण व्हिडिओ करून झाल्यावर भारतीय वर्तमानपत्रात, टी व्ही चॅनलवर असं सांगण्यात येत होतं की एक लाख डॉलर फी ही दरवर्षी द्यावी लागणार आहे आणि प्रत्येकाला द्यावी लागणार आहे. आणि जे लोक ज्यांच्याकडे एच वन बी व्हिसा आहे ते भारतात आलेत किंवा इतर कुठेही आलेत त्यांना एकवीस सप्टेंबरच्या आत, म्हणजे आज रात्रीच्या आत अमेरिकेच्या वेळेनुसार तातडीने अमेरिकेत परतायला सांगितलं आहे. कारण जर ते नाही परतले तर त्यांना आत शिरताना एक लाख डॉलर द्यावे लागतील. त्याच्यावरनं राहुल गांधींपासनं इतर सगळे विरोधी पक्षाचे मान्यवर नेते तुटून पडायला लागले की हा तर मोदींचा कमकुवतपणा आहे, की डोनाल्ड माय फ्रेंड वगैरे अशा प्रकारच्या गप्पा मारून भारताबद्दल डोनाल्ड ट्रम्प यांनी कोणतीही दया माया दाखवली नाही. नंतर स्पष्टीकरण आलं की हा जो कर आहे, ही जी एक लाख डॉलर फी आहे, ही पुढच्या वर्षी जेव्हा लॉटरी निघणार आहे एच वन बी विजासाठी तेव्हा ती लागू होणार आहे आणि ती एकदाच म्हणजे जाण्याच्या पूर्वी तेव्हा ती भरावी लागेल. आणि त्यामुळे पहिले जेवढी भीती निर्माण झाली होती तेवढं गंभीर हे नाही आहे असा अनेकांचा समज झाला, पण हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. तुम्हाला ती माकडीणीची गोष्ट आठवत असेल. माकडीण जेव्हा नाका तोंडापर्यंत पाणी जातं तेव्हा स्वतःच्याच पिल्लाला पायाखाली ठेवून ती त्याच्यावर उभी राहते. लोकशाही व्यवस्थेमध्ये राजकीय नेत्यांची तशीच अवस्था आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी इकडे आड तिकडे विहीर अशी अवस्था आहे. एकीकडे त्यांचा मतदार आहे ज्याला वाटतंय की आपल्या नोकऱ्या भारतीयांमुळे जात आहेत, जी मराठी माणसाची भावना आहे की आपल्या नोकऱ्या उत्तर भारतीयांमुळे, बिहारी लोकांमुळे, भैयांमुळे जात आहेत, तशीच अमेरिकेतल्या सुशिक्षित मध्यम वर्गाची अशी धारणा आहे, ती खरी आहे खोटी याच्यात मी आता शिरत नाही, की आपल्या नोकऱ्या बाहेर न येणाऱ्या लोकांमुळे जात आहेत आणि या लोकांनी ट्रम्प यांना निवडून आणलेलं आहे आणि त्यामुळे ट्रम्प यांचं एक राजकीय नेता म्हणून कर्तव्य आहे की या लोकांसाठी काहीतरी करणं. दुसरीकडे ज्या कंपन्यांना याच्यात सगळ्यात जास्त फायदा होतोय, ज्या कंपन्यांनी ट्रम्प यांना सगळ्यात जास्त देणग्या दिलेल्या आहेत, त्यांचा देखील फायदा या एच वन बी व्हिसामुळे होतोय आणि त्यामुळे त्यांची अशी अपेक्षा आहे की ट्रम्प यांनी आपल्या मतदारांसाठी थोडंसं काहीतरी करायला हरकत नाहीये, पण आपल्या हितसंबंधांवर बाधा येईल असं काही त्यांनी करू नये. आणि त्यामुळे इकडे जसे मराठीचे कैवारी मराठी पाट्यांचा विषय घेऊन लढतात, तशाच प्रकारे ट्रम्प हेही अमेरिकन रोजगारांचा मुद्दा घेऊन लढले. त्यांच्या मतदारांना वाटलं ट्रम्प यांनी बरंच काही केलंय, त्यांच्या मतदारांच्या थोड्याच वेळात लक्षात येईल की फारसा काही फरक पडणार नाही. आणि त्यामुळे कालचा प्रसंग जरी मोठ्या प्रमाणात टळला असला तरी भविष्यात काय वाढून ठेवलंय याची जाणीव आपल्या सगळ्यांना होणं आवश्यक आहे. तुम्हाला ती बेडकाची गोष्ट माहिती आहे की बेडकाला एकदम गरम पाण्यात, उकळत्या पाण्यात टाकला तर तो पटकन उडी मारून बाजूला होतो, पण जर तुम्ही त्याला पाण्यात ठेवून मंद आचेवर जर पाणी तापवायला लागला तर बेडकाला ते कळत नाही आणि पाणी तापल्यावर त्याच्या रक्तवाहिन्या फुटतात.
तशी गोष्ट परदेशात राहणाऱ्या भारतीयांबाबत हळूहळू घडू लागली तर मला आश्चर्य वाटणार नाही. लोकशाही व्यवस्थेमध्ये विविध देशांमध्ये परदेशातनं आलेल्या लोकांबद्दलची भावना तीव्र होत चाललेली आहे. बऱ्याच ठिकाणी ती आफ्रिकेतनं आलेल्या किंवा पाकिस्तान, बांगलादेश, मुस्लिम देशातनं आलेल्या लोकांबद्दल तीव्र आहे, अमेरिकेतही आहे, पण तशीच ती भारतीयांबद्दलही ती भावना अधिक दृढ होत चाललेली आहे. लाँग टर्ममध्ये याच्यातनं काही फरक पडेल का, तर फारसा फरक पडणार नाही. कारण जी गोष्ट मराठी माणसांच्या बाबतीत महाराष्ट्रात झाली, मराठी माणसाचा टक्का पन्नास वर्षात चाळीस टक्क्यावरनं वीस टक्क्यावर आला, तशीच गोष्ट अमेरिकेतही होत जाणार आहे. परंतु मध्ये मध्ये तिथे आंदोलनं होणं, टॅक्स लावणं, म्हणजे त्यातली जी अनिश्चितता आहे ती अनिश्चितता वाढीस लागणार आहे. अर्थात जो पर्याय उत्तर भारतीयांना, बिहारी लोकांना, बंगाली लोकांना उपलब्ध नव्हता तो भारतीयांना उपलब्ध आहे. कारण बंगाल आणि बिहारमध्ये विकासाच्या संधीच उपलब्ध नव्हत्या, पण भारतामध्ये विकासाच्या अनेक संधी उपलब्ध होऊ लागलेल्या आहेत, होणार आहेत. कोणाला तरी तो निर्णय घ्यायचा आहे की जिथे आत्ता आपल्याला अधिक सुखाने जगता येत आहे अशा देशात राहायचं का संधींच्या देशात परत यायचं. अर्थात हा निर्णय ज्याचा त्याचा असणार आहे. मी काय तुम्हाला, तुम्ही जर अमेरिकेत असाल तर तुम्हाला काय करायला हवं हे काही मी तुम्हाला सांगणार नाहीये, पण ही गोष्ट हळूहळू जाणवायला लागलेली आहे. पाश्चिमात्य देशांचा इतिहास फार चांगला नाहीये. दुसऱ्या महायुद्धामध्ये, अर्थात त्याची तुलना कुठेही करू नका, माझाही तो उद्देश नाहीये, पण दुसऱ्या महायुद्धात जेव्हा हिटलरचा, नाझी राजवटीचा उदय झाला तेव्हा त्यांनी जे ज्यू समाजाचं हत्याकांड केलं त्याच्यात हिटलरच्या जर्मनीमधले ज्यू बऱ्यापैकी मोठ्या संख्येने ते वाचले, कारण त्यांना हे जाणीव होत होती की हिटलर टप्प्याटप्प्याने पुढे जातोय आणि त्यामुळे त्यांनी एकोणीसशे चौतीस पस्तीस सालीच पलायन केलं आणि ते वाचले. पण पोलंडमधले ज्यू, खास करून पोलंडच्या पूर्व भागातले ज्यू, ज्यांना कळलं नाही की त्यांच्यासमोर काय वाढून ठेवलं जात आहे, ते अशा अपेक्षेत असेच राहिले की सोव्हिएत रशिया त्यांचं रक्षण करेल किंवा जर्मनी आणि रशिया यांच्यातला अनाक्रमणाचा करार त्यांचं रक्षण करेल, आणि तिथेच ते फसले. अर्थात अमेरिकेची काही तुलना मी नाझी जर्मनीशी केली नाहीये, करणार नाहीये, पण जागतिक अस्थिरता हा आता एकमेव म्हणजे घटक जो स्थिर राहणार आहे. अस्थिरता हीच स्थिर राहणारी गोष्ट आहे आणि त्यामुळे त्याच्यात कशा लाटा कुठे उसळतील, काय करतील हे सांगता येत नाही. आणि ही संधी आहे भारतात परत येण्याची, ही संधी आहे भारतात नवीन काहीतरी सुरू करण्याची. पण त्याचबरोबर मोदी सरकारचीही ही जबाबदारी आहे की ज्या सुधारणा गेल्या काही वर्षात आपण करू शकलो नाही आणि दुर्दैवाने जे ही टीका म्हणून घ्यायची तरी घेऊ शकतात, पण ज्या प्रकारचा विरोध मोदी सरकारला शेतकरी आंदोलनामध्ये, सी ए एच्या आंदोलनामध्ये झाला, त्यानंतर त्यांच्या धाडसी सुधारणा करण्याच्या वृत्तीला त्यांनी लगाम घातला. दोन हजार चौदा ते एकोणीसचे मोदी, सुधारणा करणारे मोदी आणि आताचे गेल्या काही वर्षातले मोदी याच्यामध्ये कदाचित वयामुळे, कदाचित अनुभवामुळे, पण आता पुन्हा एकदा त्या बेड्या तोडून नवीन सुधारणा करण्याची गरज आहे. मोदींचं आवाहन आहे हे तुमच्या आमच्यासाठी सगळ्यांसाठी आहे, पण ते आवाहन सरकारमधल्या मंत्र्यांसाठीही आहे. लाखो रुपयांच्या विदेशी गाड्या विकत घ्यायच्या आणि त्याची जाहिरात करायची असे मंत्री, अभिनेते जे रांगेत उभे राहून आयफोन विकत घ्यायचा, अर्थात आयफोन हल्ली भारतातच बनतो, पण अर्थात त्यातली <clears throat> बरीचशा महागड्या गोष्टी असतात त्यातल्या, त्या बाहेर बनतात. हा ज्याचा त्याचा निर्णय काय विकत घ्यायचंय, कुठे जायचंय, पण त्याची जाहिरात करणं हे तरी किमान टाळायला हवं. आणि म्हणून म्हटलं की भारतीय लोक मोदींच्या आवाहनाला जरूर प्रतिसाद देतील, पण या सरकारच्या व्यवस्थेमधल्या लोकांचं वर्तन आधी सुधारणं अपेक्षित आहे. नाहीतर लोकांनी स्वदेशी वापरा म्हणून आवाहन करायचं आणि सरकारच्या अवतीभोवती असलेल्या सगळ्या लोकांनी विदेशी थाट करायचे, हे मात्र लोकांच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. एका दृष्टीने नरेंद्र मोदींचं आजचं भाषण आवश्यक होतं. आणखीनही त्यांनी सुधारणा करण्याची, लोकांपर्यंत त्या सुधारणा घेऊन येण्याची आवश्यकता आहे. अनेक निर्णय, खास करून गृहक्षेत्र, घरबांधणी क्षेत्र असेल की ज्याच्यामध्ये पारदर्शकता आणणं, ज्याच्यामध्ये कोणत्या घरांचा मालक कोण आहे त्याचं सगळं एक मॅपिंग करणं, म्हणजे बेनामी प्रॉपर्टीज कोणाच्या नावावर आहे त्याच्यामध्ये लोकांना घरं विकून दुसरी घरं घेणं, घरं घेऊन भाड्याने घेऊन अशा प्रकारच्या गोष्टी करणं. आत्ता कारण जी स्टॅम्प ड्युटी आणि या सगळा भाग आहे त्याच्यामुळे लोकांना एका घरातून दुसरीकडे, दुसऱ्या घरातून तिसरीकडे जायला तो कुठेतरी अडसर ठरतो. कारण पाच सहा टक्के सहा टक्के जिथे स्टॅम्प ड्युटी आहे तिथे घराच्या किमतीमध्ये सहा दहा पंधरा टक्के वाढ झाली नाही तर इकडनं घर विकून दुसरीकडे घर घेणं माणसाला आर्थिकदृष्ट्या शक्य असलं तरी व्यवहार्य नसतं. अनेक गोष्टींची सुधारणा ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये करण्याची गरज आहे. खास करून सूक्ष्म लघु मध्यम उद्योगांसाठीही मोदी सरकारपेक्षा त्या त्या राज्य सरकारकडनं अपेक्षा आहे की तिथला जो माफिया आहे, तिथे जो माथाडी माफिया आहे, युनियनचा माफिया आहे, एम I D C आणि इतर सगळ्या इंडस्ट्रियल कॉर्पोरेशनमधला माफिया आहे, त्यांना वेसण घालण्यात त्या त्या राज्य सरकारनी अधिक प्रभावी कामगिरी करायची गरज आहे, तरच लघु मध्यम सूक्ष्म उद्योगांची चलती होऊ शकेल. पुन्हा एक मुद्दा तो आवश्यक आहे म्हणून मांडतो. हे जे सगळं ई रिटेलचे सगळे उद्योग आहेत त्यातही मोठ्या प्रमाणावर ही गोष्ट चालते की ग्राहकांना वस्तू घेताना त्यांच्या वेबसाईटवर मेड इन इंडिया असं प्रॉडक्ट दिसतं, पण जेव्हा तुम्ही विकत घेऊन घरी येतं तेव्हा त्याच्यामध्ये खोका मेड इन इंडिया असतो, पण अनेकदा आतल्या गोष्टी made in China, made in Bangladesh, made in Taiwan अशा गोष्टी लिहिलेलं, म्हणजे आतमधले कॉम्पोनंट्स नाही म्हणते पण लिहिलेलं असतं. याबाबतही सरकारने अधिक कठोर भूमिका घ्यायची गरज आहे. पण ननदलेस आजचं भाषण आवश्यक होतं, कारण ट्रम्प सरकारच्या कारभारामुळे लोकांच्या मनात थोडासा संभ्रम निर्माण झालेला आहे, थोडं सैरभैर होणं स्वाभाविक आहे. अशा प्रसंगी देशाचा कर्ता पुरुष म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जसं कोविड काळात त्यांनी नेतृत्व केलं होतं त्या प्रकारचं नेतृत्व त्यांच्याकडनं होताना दिसतंय. ही अतिशय सकारात्मक गोष्ट आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.